नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या भूगोलातील एका अत्यंत महत्त्वाच्या प्रकरणावर, उद्योग यावर सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि ही चर्चा फक्त पुस्तकी नसणार आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एक उद्योग असतो. तर तो उद्योग कसा चालतो, का चालतो आणि त्याचे आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतात हे आपण समजून घेणार आहोत.
अगदी. चला तर मग एकदम मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया. उद्योग म्हणजे नेमकं काय? म्हणजे शाळेत आपण शिकलो की कच्च्या मालाचा पक्क्या मालात रूपांतर करणं. पण ते इतकंच आहे का?
व्याख्या तशी सोपी आहे, पण तिच्यात एक खूप मोठा आर्थिक मुद्दा दडलाय. तो म्हणजे अ, मूल्यवर्धन, व्हॅल्यू ॲडिशन.
मूल्यवर्धन.
हो, म्हणजे बघा, शेतात पिकलेला ऊस हा कच्चा माल झाला, त्याची एक किंमत असते. पण जेव्हा तोच ऊस कारखान्यात जातो, त्यावर प्रक्रिया होते आणि त्याची साखर बनते,
तेव्हा तिची किंमत खूप वाढते आणि ती जास्त काळ टिकते सुद्धा.
बरोबर. तिची उपयुक्तता वाढते, किंमत वाढते. हे जे मूल्य वाढतं ना, हीच औद्योगिक प्रक्रियेची खरी ताकद आहे. म्हणूनच उद्योगांना अर्थव्यवस्थेत द्वितीयक व्यवसाय असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे प्राथमिक व्यवसायावर म्हणजे शेतीवर अवलंबून असलेला हा पुढचा टप्पा.
अगदी.
पण मग कोणताही उद्योग कुठेही सुरू करता येतो का? म्हणजे मला वाटलं तर मी शहराच्या मध्यभागी एखादा मोठा कारखाना सुरू करू शकेन?
<laughs> नाही नाही, तसं नाही होऊ शकत. आणि इथेच भूगोलाचा खरा रोल सुरू होतो. प्रत्येक उद्योगाला काही विशिष्ट गोष्टींची गरज असते. त्याला आपण म्हणतो स्थानिकीकरणाचे घटक.
स्थानिकीकरणाचे घटक म्हणजे कोणत्या गोष्टी?
म्हणजे बघा, सगळ्यात आधी तर कच्चा माल, तो सहज उपलब्ध हवा. मग पाणी, वीज म्हणजे ऊर्जा.
आणि काम करायला मजूर म्हणजे मनुष्यबळ.
हो, कुशल मनुष्यबळ. मग भांडवल लागतं, वाहतुकीची सोय हवी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
तुम्ही बनवलेला माल विकत घ्यायला बाजारपेठ हवी.
याचा आपल्याकडे एखादं उत्तम उदाहरण आहे का, म्हणजे जिथे या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आहेत? नक्कीच आहे. जमशेदपूर. टाटांचा लोह पोलाद उद्योग तिथेच का उभा राहिला याचा विचार केला तर उत्तर मिळतं.
कारण तिथे कच्चा माल मिळतो, लोह खनिज आणि कोळसा.
अगदी बरोबर. हा कच्चा माल इतका जड असतो की त्याची वाहतूक करणं प्रचंड खर्चिक असतं. त्यामुळे जिथे कच्चा माल तिथेच उद्योग, हे सूत्र तिथे अगदी लागू पडतं.
एक मिनिट, पण फक्त कच्चा माल जवळ आहे म्हणून जमशेदपूर इतकं मोठं औद्योगिक शहर बनलं की अजून काही कारण होती?
नाही, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. केवळ कच्चा माल असून भागत नाही, तिथे दूरदृष्टी लागते. जमशेदजी टाटांनी फक्त कारखाना नाही उभा केला, तर त्यांनी एक संपूर्ण शहर वसवण्याचा विचार केला.
अच्छा.
कामगारांसाठी घरं, मुलांसाठी शाळा, पाणी पुरवठा, दवाखाने, एक संपूर्ण इकोसिस्टम तयार केली. आणि म्हणूनच जमशेदपूर यशस्वी झालं.
इकोसिस्टम हा शब्द खूप महत्वाचा आहे, म्हणजे एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीला पूरक ठरते. मग उद्योगांचे पण असे वेगवेगळे प्रकार असतील नाही का?
हो हो, स्वरूपानुसार आपण त्यांना तीन मुख्य प्रकारात विभागू शकतो. पहिला म्हणजे लघु उद्योग.
म्हणजे कमी भांडवल आणि कमी माणसं लागणारे, जसं की मातीची भांडी बनवणं किंवा बेकरी.
बरोबर, पापड, लोणची बनवणं हे सुद्धा त्यातच येतं. मग येतो मध्यम उद्योग. हा जरा मोठा असतो, म्हणजे फळ प्रक्रिया उद्योग किंवा गुऱ्हाळ.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे अवजड किंवा मोठे उद्योग. यासाठी प्रचंड जागा, भांडवल, अद्ययावत तंत्रज्ञान आणि हजारो कामगार लागतात. सिमेंट, साखर, लोहपोलाद हे सगळे मोठे उद्योग आहेत.
इथे एक गंमत आहे. मला आठवतंय, आपल्या माहितीमध्ये एक मुद्दा होता की एका उद्योगातला पक्का माल तो दुसऱ्या उद्योगासाठी कच्चा माल म्हणून वापरला जातो. हे कसं?
हो, आणि हेच खरं औद्योगिक साखळीचं स्वरूप आहे. साखर कारखान्यात तयार झालेली साखर घ्या, ती बिस्किट बनवणाऱ्या कंपनीसाठी काय आहे?
कच्चा माल.
बरोबर. आणि लोहपोलाद कारखान्यात बनलेले स्टीलचे पत्रे हे गाडी बनवणाऱ्या कंपनीसाठी कच्चा माल असतात. ही एक न संपणारी साखळी आहे जिथे प्रत्येकजण एकमेकांवर अवलंबून आहे.
वा, म्हणजे हे सगळं एकमेकांत गुंतलेलं आहे. पण या सगळ्याचा, म्हणजे उद्योग वाढले, उत्पादन वाढलं, याचा सामान्य माणसाला आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला काय फायदा होतो?
खूप मोठा फायदा होतो. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे रोजगार निर्मिती. लोकांना काम मिळतं.
हातात पैसा येतो, त्यामुळे त्यांचं राहणीमान सुधारतं.
अगदी, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढतं. दुसरं म्हणजे देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात भर पडते. आणि तिसरं म्हणजे जेव्हा आपण आपला माल निर्यात करतो तेव्हा आपल्याला परकीय चलन मिळतं, जे देशासाठी खूप महत्त्वाचं असतं.
हे तर झालं फायद्याचं. पण हे उद्योग असे आपोआप उभे राहतात की सरकारला काहीतरी करावं लागतं? महाराष्ट्रात आपण एम I D C म्हणजे एम I D सीबद्दल खूप ऐकतो. ही संकल्पना काय आहे?
बरोबर. सरकारची भूमिका इथे खूप महत्त्वाची आहे. झालं असं की सुरुवातीला सगळे उद्योग मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्येच तयार होत होते.
त्यामुळे बाकीचा महाराष्ट्र विकासात मागे पडत होता.
हो, विकासाचा असमतोल तयार होत होता. हा असमतोल दूर करण्यासाठी आणि राज्याच्या सर्व भागांत उद्योग जावेत यासाठी एकोणीसशे बासष्टमध्ये महाराष्ट्र सरकारने एम I D सीची स्थापना केली.
पण एम I D C नेमकं काय करते? ते स्वतः उद्योग चालवतात?
नाही नाही, एम I D सीचं काम उद्योगांसाठी पोषक वातावरण निर्माण करणं आहे. ते काय करतात तर राज्याच्या वेगवेगळ्या भागांत जमिनी घेऊन तिथे औद्योगिक वसाहती तयार करतात.
अच्छा, म्हणजे जागा तयार करून देतात.
हो, आणि फक्त जागा नाही तर तिथे रस्ते, वीज, पाणी यासारख्या सगळ्या सुविधा देतात आणि तिथे येणाऱ्या उद्योगांना करांमध्ये सवलत देतात. याला म्हणतात उद्योगांचे विकेंद्रीकरण.
पण हे विकेंद्रीकरण खरोखर यशस्वी झालंय का?
कारण आजही आपण पाहतो की मोठे उद्योग पुणे, मुंबई, नाशिक याच पट्ट्यात जास्त आहेत. विदर्भ, मराठवाड्यात अजूनही तसा विकास झालेला नाहीये.
हा एक खूप खरा आणि गुंतागुंतीचा प्रश्न आहे. एम I D सीमुळे उद्योग राज्याच्या कानाकोपऱ्यात पोचले हे खरंय, पण तरीही हा गोल्डन ट्रँगल उद्योजकांना जास्त आकर्षित करतो.
का?
कारण तिथे कुशल मनुष्यबळ सहज मिळतं. मुंबईसारखं आंतरराष्ट्रीय बंदर जवळ आहे, कनेक्टिव्हिटी उत्तम आहे आणि तयार बाजारपेठ आहे. त्यामुळे फक्त वीज पाणी देऊन भागत नाही, तर त्या भागातील एकूण शैक्षणिक आणि सामाजिक विकासही महत्वाचा ठरतो.
म्हणजे कनेक्टिव्हिटी हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आणि आजच्या काळात तर कनेक्टिव्हिटी म्हणजे फक्त रस्ते आणि रेल्वे नाही.
तर इंटरनेट आणि डेटाची कनेक्टिव्हिटी.
अगदी बरोबर.
आणि याच गरजेतून एका नव्या उद्योगाचा जन्म झाला, जो जमिनीवर नाही तर डिजिटल जगात चालतो. माहिती तंत्रज्ञान, I T.
हो, I T हा एक असा उद्योग आहे ज्याला कच्चा माल म्हणून लोखंड किंवा कोळसा लागत नाही. त्याचा कच्चा माल आहे माहिती आणि ज्ञान.
आणि त्यासाठी लागते बुद्धिमान, कुशल माणसं.
बरोबर. संगणकाच्या माध्यमातून माहिती मिळवणं, तिचं विश्लेषण करणं आणि ग्राहकांना पुरवणं हे याचं स्वरूप आहे. आणि भारतात याची प्रचंड प्रगती झाली आहे, कारण आपल्याकडे उच्च शिक्षित मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात आहे. तर आपण उद्योगांचे फायदे पाहिले, त्यांची गरज पाहिली. पण या सगळ्याचा एकच उद्देश असतो का, नफा कमवणे, की उद्योगांची काही सामाजिक जबाबदारी पण असते?
आपल्या माहितीमध्ये corporate social responsibility C S R बद्दल उल्लेख आहे.
ही आजच्या काळातली एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे. सी एस आर म्हणजे काय, तर ठराविक नफा कमवणाऱ्या कंपन्यांनी आपल्या नफ्यातील किमान दोन टक्के रक्कम समाजासाठी उपयुक्त कार्यांवर खर्च करावी.
हा कायदा आहे?
हो, आता हा कायदा आहे. यातून त्यांनी शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संवर्धन अशा कामांमध्ये योगदान देणं अपेक्षित आहे.
पण यावर एक टीका पण होते की अनेक कंपन्या फक्त कायदा पाळण्यासाठी किंवा टॅक्स वाचवण्यासाठी हे करतात, त्यात खरी सामाजिक बांधिलकी नसते.
ही टीका काही प्रमाणात खरी असू शकते. काही कंपन्या निश्चितच तसं करत असतील, पण दुसरीकडे टाटा, इन्फोसिस सारख्या कंपन्यांनी सी एस आरच्या आधीपासूनच समाजात खूप मोठं काम उभं केलं आहे. त्यामुळे कायद्यामुळे का होईना समाजाच्या विकासासाठी एक मोठा निधी उपलब्ध झाला आहे, हे नाकारता येणार नाही. म्हणजे इथेही ना नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि औद्योगिक विकासाची दुसरी आणि कदाचित सर्वात गडद बाजू म्हणजे प्रदूषण.
हो, ही एक खूप गंभीर समस्या आहे. उद्योगांमुळे हवा, पाणी, ध्वनी प्रदूषण होतं. कारखान्यातून निघणारा धूर, रासायनिक सांडपाणी थेट नद्यांमध्ये सोडलं जातं.
ज्याचा परिणाम आपल्या सगळ्यांच्या आरोग्यावर होतो.
नक्कीच. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकारने जल व वायू प्रदूषण नियंत्रण कायदा, पर्यावरण संरक्षण कायदा असे कठोर कायदे केले आहेत. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ यावर देखरेख ठेवतं. पण कायद्याच्या अंमलबजावणीसोबत उद्योजकांची स्वतःची नैतिकताही तितकीच महत्वाची आहे.
तर अ, आजच्या या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. उद्योग हे देशाच्या आर्थिक विकासाचं इंजिन आहेत.
ते रोजगार देतात, आपलं जीवनमान सुधारतात.
पण
पण हे इंजिन चालवताना खूप काळजी घ्यावी लागते. योग्य जागेपासून ते पर्यावरणाच्या रक्षणापर्यंत अनेक गोष्टींचा समतोल साधावा लागतो. आजच्या काळात यशस्वी उद्योग तोच जो समाजाचा आणि निसर्गाचाही विचार करतो. खरंय, या सगळ्या चर्चेत एक छोटासा पण महत्वाचा मुद्दा राहून गेला. आपल्या माहितीमध्ये शेवटी जलसाक्षरता यावर एक उल्लेख आहे. उद्योग आणि पाणी यांचं नातं तर खूप जवळच आहे.
अगदी. आणि इथेच आपण एका मोठ्या प्रश्नाकडे येतो. आपण औद्योगिक प्रगतीबद्दल बोलतो, पण ही प्रगती आपण कोणाच्या जीवावर करतोय? नैसर्गिक साधनसंपत्ती, विशेषतः पाणी, हे अमर्याद नाहीत. मग एकीकडे देशाचा विकास साधताना आणि दुसरीकडे ही मर्यादित संसाधनं जपताना एक समाज म्हणून आपली भूमिका काय असायला हवी, हा विचार प्रत्येकाने करण्याची गरज नाही का?